नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. केस गळतीमुळे आपण त्रस्त आहात का? केस हे आपल्या सौंदर्याचा महत्त्वाचा भाग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आणि प्रदूषणामुळे केसांचे खूप नुकसान होते. म्हणूनच आज मी घेऊन आले आहे काही पारंपरिक आणि सिद्ध झालेले घरगुती उपाय. तर चला मग सुरू करूया टिप्स पाहण्यासाठी. काय आहे टिप? जर आपले केस गळत असतील तर कच्ची पपईची पेस्ट बनवून केस व केसांच्या मुळांशी दहा ते पंधरा मिनिट लावून ठेवा. नंतर थंड पाण्याने केस धुवा. केस गळणार नाहीत, केसात कोंडाही होणार नाही. दोन्ही समस्या एकदा संपतील. केस गळत असतील तर खाण्यामध्ये तिळाचे प्रमाण वाढवावे. मग ते तीळ काळे किंवा पांढरे दोन्ही प्रकारचे असू शकतात. केसांना व केसांच्या मुळांशी तिळाची पेस्ट लावावी. केस गळती यामुळे थांबते, केस गळणार नाहीत. आपले केस पांढरे होत असतील तर केसांच्या मुळांशी व केसांवर कांद्याची पेस्ट लावावी. म्हणजे काय, तर कांदा किसून त्यापासून जो रस मिळेल तो रस आणि केसांच्या मुळाशी लावावा. केस हळूहळू काळे होतील. पांढरे झालेले केस देखील हळूहळू काळे होतील. आवळा पावडर किंवा ताज्या आवळ्यांचा रस आणि लिंबाचा रस आपल्या केसांच्या प्रमाणात घेऊन केस व केसांच्या मुळांशी लावा. केस हळूहळू काळे होतील. पांढरे झालेले केस देखील काळे व्हायला सुरुवात होईल. दररोज साजूक तुपाने डोक्याची मालिश केल्याने केस व स्काल्पची उष्णता कमी होऊन केस पांढरे होणे थांबते व केस काळे व्हायला सुरुवात होते. तुम्हाला माहीत आहे का, डोक्यामध्ये देखील उष्णता वाढू शकते. अर्धा कप दही अधिक काळी मिरी पावडर, लिंबू रस आपल्या केसांच्या प्रमाणात घेऊन केसांना लावा. केसांचे आरोग्य सुधारते. केसातील कोंडाही यामुळे नाहीसा होतो. केसांना कधीही गरम पाण्याने धुवू नका, त्यामुळे केसांचे भरपूर नुकसान होते. शक्य असेल तर उन्हामध्ये, हवेमध्ये केस नैसर्गिकरित्या वाळवावेत. केसांना नेहमी साध्या म्हणजेच रूम टेम्परेचरच्या पाण्याने केस धुवावे. गरम पाण्याने केस धुतल्याने केसांचे नुकसान होते. केसांना कांद्यांचा रस, ऑलिव्ह ऑइल लावून अर्धा तासाने केस धुवावे. केस वाढतील, घनदाट देखील होतील.
एका कोरफडीच्या पानाला एका बाजूने चाकूच्या साहाय्याने कापून त्यामध्ये मेथीदाणे भरावे व हे पान दोरीने बांधावे. फ्रीजमध्ये दोन चार दिवस ठेवावे. त्याला मोड येतील. नंतर ते बाहेर काढून त्याचा गर व मेथीदाणे यांची पेस्ट करून केसांना लावावे. सुकल्यावर केस धुवावे. केस काळे व घनदाट होतील, नरम, मऊ, चमकदार होतील. नारळाचे ओले खोबरे खाण्याने देखील केसांचे आरोग्य सुधारते. फक्त केसांचेच नव्हे तर त्वचेचे आरोग्यही सुधारते. पाण्यात जवस भिजू घालावे. मग ते तुम्ही रात्रीही भिजू घालू शकता व सकाळी त्याची पेस्ट करून केसांना लावावी. सुकल्यानंतर केस धुवावे. केसांना पोषण मिळून केस चमकदार होतील. हे नैसर्गिक कंडिशनरचे काम करते. ताजी चहापत्ती पाण्यात उकळून पाणी थंड झाल्यावर ते पाणी गाळून घेऊन ते पाणी केसांवर लावावे. त्याने केस धुतल्यास केस चमकदार होतात. हे देखील एक नॅचरल कंडिशनरचेच काम करते. रात्री पाण्यात मेथीदाणे भिजू घाला. सकाळी त्याची पेस्ट बनवून केसांना लावावे. सुकल्यानंतर केस धुवावे. केसांना पोषण मिळून केस वाढीस लागतात. करून तर पहा, फायदा आणि रिझल्ट नक्कीच दिसेल. मोहरीच्या तेलात मेहंदीची पाने उकळून थंड करून केसांना, केसांच्या मुळांना, संपूर्ण केसांना लावावे. यामुळे केस गळणे थांबते, केसांची वाढ देखील झपाट्याने होते. निसर्गाच्या सोबतीने आपल्या केसांचे सौंदर्य जपा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून शतशः धन्यवाद. तुम्ही सध्या केसांना कोणते कंडिशनर वापरता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अवश्य सांगा.